व्हिडिओ बनवूया. तर ही जागा आहे कस
तीन झालं होतं. हाय, मी Swati. Welcome to Swati's American life vlogs. ह्या चॅनलवर तुम्हाला घरातील माझं रुटीन, कुकिंग, शॉपिंग, ट्रॅव्हलिंग, माझं अमेरिकेतील एक साधं घरगुती आणि मी या चॅनलवर शेअर करते. कधी ब्युटी आणि फॅशन टिप्स, तर कधी घर सजवण्याचे छोटे छोटे आयडियाज, खास मराठमोळ्या स्टाईलमध्ये. हा चॅनल आहे तुमच्यासारख्या लोकांसाठी जे घरापासून दूर असले तरी भारतीय आहेत. So hit that subscribe button आणि चला माझ्या अमेरिकेच्या प्रवासाचा भाग व्हा.
आता सध्या आम्ही इथे विमानं म्हणजे आपल्या डोळ्यांनी दिसतात की पूर्ण ओपन एरिया आहे. आणि आम्ही कुठे आलो आहे तर आज एक आमच्याकडे रिलेटिव्ज येणार आहे आणि त्यांना पिकअप करायला एअरपोर्टला आलो आहोत आम्ही. आणि खूप सुंदर आहे. तर वेळ होता थोडासा, अरायवल टाईम त्यांचा थोडासा उशिरा होता, सो त्यामुळे आम्ही इथे आलो होतो आणि आता आम्ही त्यांना पिकअप करायला चाललो आहे. तो ही जागा लक्षात ठेवूयात, आपण परत येऊया आणि व्हिडिओ बनवूया. तर ही जागा आहे कसली.
Turn right onto State Road 1191, Old Dowd Road.
हा दिसलं. वाव. एअरपोर्टच्या इथे आलो होतो आणि हे मी तुम्हाला सेव्ह करून ठेवते हा व्हिडिओ. अजून तिकडून पण येत आहे. तर खास भाऊ आला, तर रक्षाबंधनसाठी खास भाऊ आला आहे, न्यूयॉर्कला असतो आणि राखी बांधणार आहे मी त्याला. तर हा होता पहिला दिवस त्याचा. आत्ता तो आला होता आणि बनवलं होतं मी मस्त मटनचा रस्सा, भाकरी, भात. तर खूप मस्त त्याने जेवणाचा आस्वाद घेतला. Good morning. हा आहे सेकंड डे आणि आता पाहुण्यांचा म्हणजे हा सेकंड डे होता, तर त्यांना खूप आवडलं, घर आवडलं. बॅकयार्डमध्ये आम्ही बसून संध्याकाळी टाइमपास केला आणि आता ब्रेकफास्ट टाईम. तर आज मी बनवला होता नाचणीचा डोसा, म्हणजे सेम आपल्या इडलीच्या पिठासारखं. प्रणव राईस टाकतोय आज, आत्याला हेल्प करतोय.
हा.
वा, किती पाणी टाकायचं याच्यात?
अजून थोडं.
अजून थोडंसं, अजून थोडं टाक, घे तिथून फ्रीजमधला.
इथे मी चिकनची भाजी माझी बनवून झाली आहे आणि आता राईस आणि इकडे वांग्याची भाजी. वाव, हे बघा अर्णव, वांग्याची भाजी. तुला आवडतं का वांगे?
हो.
हा, बस एवढं.
एवढं बस.
आता स्पून घे आणि हे सगळे हे करून घे.
स्पून कुठे आहे?
हे बघ, इथून नवा काढ. कोणता पण वापर, कोणता यूज करतो हा नंतर बघू आपण. हा, थोडंसं अजून पाणी लागेल का? नाही, तुझा अंदाज बघ.
थोडा अजून टाकतो.
चालेल चालेल, टाक. बघ, आम्ही लगेच युट्यूबची क्लिप, तू म्हणते ना तू केव्हा बोल, त्याला विचारून घेतलं मी आधी, तुला चालेल ना? आता मीठ, मीठ किती टाकतो?
थांब.
टाक बेटा, मीठ टाक. बरोबर पाणी टाकलं I think.
आमचा निलेश.
I think.
I think ते आता आता आपल्याला बनल्यावर समजेल.
पण त्याचं काही नाही म्हणत होतो मी. हां, मी याला म्हणत होतो बरं का,
अजून काय काय करतो तू तुमच्या किचन मध्ये न्यूयॉर्कला?
तो माझा रूममेट आहे.
न्यूयॉर्कमध्ये मी मोस्टली राईसच बनवतो.
राईस.
कधी कधी पप्पांना चिकन मॅरिनेट करायला मदत करतो.
हा, बरं, अरे वा, मग छान शिकला बघ. चल, आता मी तुला झाकण देते. हे बघ, हे लाव.
अमितला आहे ना, अमितला ना जॉब जर भेटला ना, तुम्हाला
आता किती शिट्टी होऊ द्यायच्या?
4-5.
4-5. चालेल, चल मग भेटू आता राईस बनल्यावर कसा होतो.
हा.
मी टाकलंय ना, अर्णव राईस बनवतोय. हे बघा, अर्णवने केलेला राईस है ना अर्णव?
हम्म.
आवडला का तुला तुझा राईस? <laughs> चला जेवा आता, जेवा.
ते नाही.
मग जाऊ ना आपण व्यवस्थित त्याच्यावर.
नाही मी
या पूर्ण घरी टाकून देऊ पाहिजे तर आणि जाऊ आपण एक छोटंसं चक्कर मारायला.
हां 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 नाही नाही, that's okay. काय बाळा?
तर काय अर्णव, इकडे बघून करायचं असं.
Welcome back, riders. Please remain seated until the ride comes to a complete stop inside the ride at all times. Welcome back, riders. Please remain seated until the ride comes to a complete stop. Remain safely exit to your right. Thank you for riding Thunder Striker and enjoy the rest of your day here at Carowinds.
Amoli, Amoli,
Unlucky 43 and 44.
once more, once more, once more.
And enjoy the rest of your day here at Carowinds.
काढला फोटो?
काढलं.
तीन झालं होतं. आधी खाऊ घे, पूर्ण खा. झाले का फोटो आले छान?
आले असतील म्हणजे.
अच्छा, लगेच नाही रे, जाऊ दे रे.
रेकॉर्डिंग, रेकॉर्डिंग. ए, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे, इकडे बघ. हा.
आणि तुमच्या पण पडतात.
नाही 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 नाही,
नाही आता आता आता
नाही नाही नाही, ते नाही पडू देत, ते
ती पद्धतच नाही, ती
नाही नाही,
नाही पडू देत, नाही ते पण
पद्धतच नाही आपल्याकडे.
बघा म्हणजे त्यांना पडू.
ओवाळलं नाही ना तुला पण.
सीट आहे थोडंसं इकडे.
बरोबर.
एकदम बरोबर आहे.
नाही, कशाला घाबरेल तो?
माप.
थांब, आता राख्या बांधते. हा.
मग पाया पड.
थांब, नंतर बांधते, जाऊ दे.
नाही, पडू दे, पडू दे ना, पडू दे रे.
थांब रे सचिन, काय होत नाही.
थांबले जरा.
कागद अमोली बेटा, कागद देते का प्लीज? हे कुंकवाचे होते, आपल्या दोघांची साडी खराब होईल.
त्या शर्टाला बघ ना, त्या शर्टाला बघ ना.
हम्म?
नाही, का होतं कसं आलसे?
हा?
काय बेटा, तुम्ही कुठे घातली ही साडी?
नाही.
अरे शर्टाला म्हटलं मी, साडीला नाही.
Thank you, thank you सोना. काय झालं? हा ना, मी किती कमी आहे.
ओ ओ, ती खाली 4 फूट आहे.
हे घे.
नाही,
खाली 4 फूट घातलंय.
कोणत्या ह्यात?
उजवा ना. अच्छा, ती हाईट दाखवते.
तिला ए पाय पडायचे असते.
ए, नाही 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 नाही, नको नको, जाऊ दे.
तू भरवायचं का?
खाऊ घाल त्याला, खाऊ घाल.
खाऊ घाल त्याला.
अरे हे का मग?
एका हाताने.
ते तोडता नाही येणार त्याला ग.
हा, ठीक आहे.
थांब, मी तोडते.
नाही, ते कठीण आहे जरा ते काम.
खराब होते.
ते त्याच्यामध्ये धरून ते कर ना.
दे, थोडस दे.
थोडा दे त्याला फक्त.
उजवा, ती लेफ्टी आहे अजून.
ती लेफ्टी आहे का?
हा, हे काढून देते मी तुला राखी.
ओके, ठीक आहे. हा, ठीक आहे.
हा, बघू आता.
भरवायचं का? पडायचं पायावर.
What do I say?
हा फोटो सगळ्यात जास्त, हा सगळ्या.
सदा सुखी रहा.
सदा सुखी रह.
तर आता जस्ट कम्युनिटी दाखवणार आहे भावाला आणि कार मी चालवणार आहे.
हा, अच्छा, तू बरं ठीक आहे, आपण चालेल रे.
ठेव. गाडी चालवत भावाला राईड देते मी.
नाही.
सचिन, चालवता येते ना मला गाडी?
एकदम छान, एकदम व्यवस्थित.
गरम होतंय हो.
हो दे गरम, पण तू करते काय?
मी पुरणपोळी करते.
वाव, दाखव कशी कशी केली, काय काय केलं त्यात?
पुरण वाटलं केलं.
करू बंद.
हा.
ए, तेल बिल तुझ्या साडीवर.
नाही, लाव लाव.
टाक वत. भाऊ झाला तुझा.
हा.
किती होत असेल तूप? तूप तरी
शी, पोळी फुगली पुरणाची.
अजून होत ना तूप, भाऊ झालाय. होत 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 होत.
भाऊ झाला. बस.
हा, असं जरा तिथे ड्राय दिसते जरा काहीतरी कर.
वा, खरं नाही तुमचं, तुम्ही डायरेक्टर पाहिजे. हा, बस बाबा, it's enough नाव. चांगलं आहे, पोळ्या फार भारी झाल्या बाबा.
हम्म.
खायची रे, गरम गरम देऊ रे.
नाही का नाही? आता तुला
हा.
माहिती आहे ना.
तर आज इव्हिनिंगचं आता डिनर करणार आहोत आणि सगळे बाहेर बसले आहोत आणि मस्त मज्जा करतो आहोत. आणि मॅरिनेट करून ठेवलं होतं मी. सो इथे गरम गरमच खायचं, म्हणजे जे बार्बिक्यू करायचं आणि छान गरम गरम लगेच खायचं. तर असं म्हणून घ्या हा लाईट डिनर होता, पण खूप भारी होता खरंच, खूप मस्त. म्हणजे हे जे आम्ही नवीन प्रकार सुरू केला आहे बार्बिक्यूचा, तर खूप मज्जा येते करायला पण, खायला पण, आणि बसल्या बसल्या मस्त एन्जॉय करता येतो. तर आज आहे भावाचा, तर आज रिटर्न प्रवास सुरू होतो आहे भावाचा आणि त्याच्या मुलाचा. न्यूयॉर्कला जाण्यासाठी ते आता निघाले आहेत. मॉर्निंग आहे, मॉर्निंग 8 o'clockला आम्हाला पोचायचं होतं आणि आम्ही इथून जस्ट टर्न मारतो, म्हणजे आता आम्ही पोचलो आहे. 8 o'clock झाला आहे, घरातनं 7 वाजताच निघालो होतो. आणि परत आम्ही भावाला सोडल्यानंतर आम्ही ह्या ठिकाणी आलो आहेत. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर हा स्पेशल पूर्ण इन्फॉर्मेशन हवी असेल, खूप सुंदर स्पॉट आहे. मी ऑलमोस्ट बऱ्याचशा गोष्टी मी दाखवून दिल्या आहेत, तरी पण आपण डिटेलमध्ये छान करूया की काय काय इथे आहे अजून एक्सप्लोअर करायला. तर नक्की सांगा मला कमेंट बॉक्समध्ये पण तुम्ही, मी तसा बनवणारच आहे व्हिडिओ, <laughs> पण तुम्हाला आवडेल का असं मी तुम्हाला विचारते आहे. ते ह्या ठिकाणचा एक स्पेशल व्हिडिओ मी केलेला तुम्हाला आवडेल का, मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि एन्जॉय करा हा व्ह्यू, जस्ट एन्जॉय करायचा आहे. मी आता काही जास्त बोलत नाही. खूप सुंदर वाटत होतं तिथे आणि मॉर्निंगची वेळ होती ऑब्व्हियसली.
तर खूप छान वाटत होतं. थोडा टाईम घालवला मी आणि अहोंनी आणि मस्त बसलो, मस्त बघत राहिलो. विमानं येत होते, जात होते आणि आम्ही बघत होतो. तर आपण आता कोणी म्हणेल की अरे जस्ट विमानं जात आहे, येत आहे, त्याच्यात काय एवढं की बघण्यासारखं किंवा, बट तुम्ही बिलीव्ह नाही करणार की ही जागा खूप सुंदर आहे. मी परत सांगेल. आणि लहानपणीची आठवण हो, म्हणजे आता लहानपणी जसे विमानं उडताना बघायची जी मजा होती ती तितकीच मजा मला आज येते आहे. आणि मला नेहमी हे मी बघत राहते की मला आवडतं असं. तर कोणाकोणाला अजूनही विमानं उडताना बघायला आवडतं, मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. चला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत तुम्ही व्लॉग एन्जॉय केलाच असेल. पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया नक्कीच. आणि तोपर्यंत मस्त राहा, लाईफ एन्जॉय करा. बाय.